नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळातील कोंडिवडे गावात बिबट्याची दहशत, शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यांवर हल्ला, वन विभागाकडे बंदोबस्ताची मागणी. मावळ तालुक्यातील कोंडिवडे गावात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचे दर्शन होत असून बुधवारी पहाटे बिबट्याने थेट वस्तीच्या जवळ येत शेतकरी सोपान गोपाळ तळवडे यांच्या दोन पाळीव कुत्र्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन्ही कुत्र्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे गावातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये तीव्र दहशत निर्माण झाली आहे. कोंडिवडे हे जंगलालगत असलेले गाव असल्याने वन्य प्राण्यांचा वावर अधूनमधून जाणवत असतो. मात्र अलीकडच्या काळात बिबट्याचे वारंवार दर्शन आणि आता थेट पाळीव प्राण्यांवर हल्ला झाल्याने परिस्थिती गंभीर बनली आहे. अनेक शेतकरी रात्री शेतावर जाणे टाळत असून महिलांमध्ये व लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. आज कुत्र्यांवर हल्ला झाला, उद्या माणसांवर होऊ नये अशी चिंता ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या घटनेनंतर शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. पिंजरे लावणे, गस्त वाढवणे तसेच बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची आवश्यकता असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान या संदर्भात बोलताना वन अधिकारी कवडे मॅडम यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गावकऱ्यांनी रात्री एकटे बाहेर जाणे टाळावे, लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी आणि पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे. वन विभागाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून आवश्यक ती कारवाई लवकरच करण्यात येईल असे देखील त्यांनी सांगितले. कोंडिवडे गावातील नागरिक आता वन विभागाच्या तातडीच्या उपाययोजनांकडे आशेने पाहत आहेत.
असं आहे का आता आम्हालाच हे करणार होता, पण ते मुक्या प्राण्यांवरती गेलं. ते सरकारने याच्यावर काहीतरी करायला पाहिजे, हे उपाय करायला पाहिजे, काहीतरी योजना करायला पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.